सर्वांना श्री स्वामी समर्थ. कामधेनु गाय घरात का ठेवावी, ती कुठल्या दिशेला ठेवावी हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. कामधेनु गाय हिला एक विशेष असे महत्त्व आहे. कामधेनु गाय आपल्या संस्कृतीमध्ये पूजनीय आहे, कारण समुद्रमंथनातून निघालेल्या चौदा रत्नांपैकी एक रत्न म्हणजे कामधेनु गाय आहे. कामधेनु गाय समृद्धी, संपत्ती, आरोग्य देणारी मानली जाते. या धावपळीच्या जगामध्ये आपण गाय पाळणे तर शक्य नाही, पण आपण मूर्तीची पूजा करू शकतो. ज्या घरामध्ये कामधेनु गाय असते त्या घरामध्ये आर्थिक, मानसिक व आरोग्यांच्या समस्यांपासून मुक्ती मिळते. त्या घरामध्ये सकारात्मकता येते, त्या घरामध्ये सौभाग्य लाभतं. ज्या घरामध्ये कामधेनु गायीची मूर्ती असते, ही मूर्ती घरात कुठल्या दिशेला ठेवायची किंवा ही मूर्ती ठेवण्याची योग्य दिशा कोणती आहे, तर वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा शुभ आहे. ह्या दिशेमध्ये मुळातच सकारात्मकता जास्त असते, त्यामुळे ह्या जागेत जर आपण मूर्ती ठेवली तर आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात. त्यानंतर उत्तर किंवा पूर्व दिशेला जर आपण ही मूर्ती ठेवली तर आपल्या घरामध्ये याचे सकारात्मक परिणाम आपल्याला जाणवायला लागतात. जर तुम्ही नोकरी किंवा व्यवसायामध्ये प्रगतीसाठी प्रयत्न करत असाल तर तुम्ही कामधेनूची मूर्ती तर उत्तर पूर्व कोपऱ्यामध्ये ठेवल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि आर्थिक सुबत्ता आपल्या घरामध्ये येते. तर ही मूर्ती तुम्ही तुमच्या घरी शुक्रवारी किंवा एखाद्या शुभ दिवशी आणून तिची स्थापना तुम्ही करू शकता. यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धी येते. कामधेनूच्या मूर्तीविषयी मला जेवढी माहिती होती तेवढी मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितलेली आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.